नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, garud zhep classes murud या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट 2 मधील lesson 2.2 the lion the man and the statue हा मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा लेसन बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. बघा विद्यार्थ्यांनो, long ago men and animals could talk to each other. Once a man and a lion got a talking. खूप पूर्वी ना माणसं आणि प्राणी एकमेकांशी बोलत होते. एकदा एक माणूस आणि सिंह दोघं एकमेकांशी बोलत होते. The lion was a very proud of his strength. I am the king of a beast. I am a stronger than any man. That is a why men fear me. सिंह काय म्हणतो त्या माणसाला की मला माझ्या शक्तीवर विश्वास आहे आणि मला माझ्या ताकदीवर विश्वास आहे. मी सगळ्यात बेस्ट आहे, माणसापेक्षा सुद्धा ताकदवान आहे, म्हणूनच मी आमच्या प्राण्यांमध्ये मी त्यांचा सगळ्यांचा राजा आहे, असं तो त्या माणसाला बोलत असतो आणि माणसासुद्धा मला घाबरतात असं सिंह त्या माणसाला बोलतो. The man was also proud of his intelligent. माणसाला पण त्याच्या आत्म म्हणजे बुद्धीवर, बुद्धिमत्तेवर विश्वास होता. Don't forget that a men are a more intelligent than you are. That is a why they can hunt you or a capture you. तो काय म्हणतो माणूस की तू हे विसरू नकोस की माणसंसुद्धा खूप बुद्धिवादी असतात, स्ट्रॉंग असतात, तुमच्यापेक्षा शक्तिशाली असतात, हुशार असतात, म्हणूनच तर ते तुमची शिकार करतात, तुम्हाला पकडून ठेवतात. They both began to argue about who was a greater. At last the man took the lion to the statue in a big garden. It showed the great, great hero Hercules standing proudly with a dead lion at his feet. या दोघांची भांडणं सुरू होतात. मग शेवटी अखेर काय करतो तो माणूस, त्या सिंहाला घेऊन एका मोठ्या अशा बागेत जातो, जिथं की एका शूर अशा हर्क्युल्सने त्याच्या पायाखाली एका सिंहाला म्हणजे मारून टाकलेला, त्याच्यावर अभिमानाने उभी असलेली मूर्ती तो त्याला दाखवतो. See this statue prove that men are a greater, claimed the man. तो काय म्हणतो की बघ ही मूर्ती, हा याचा सबूत आहे, हा याचा पुरावा आहे की तुमच्यापेक्षा माणूस कसा आहे, शूर आहे. Not at all, the lion replied quickly. पटकन सिंहाने उत्तर दिलं, अरे अजिबात नाही, असं नाहीच आहे. This only show that the statue was a made by a man. अरे असं अजिबात नाही आहे, कारण हा statue हा पुतळा आहे आणि तो एका माणसाने बनवलेला आहे.
If lion made a statue, they would show the lion standing and the man lying dead under his paws. तो काय म्हणतो, हा पुतळा जो आहे ना एका माणसाने तयार केलेला आहे, त्याच्यामुळं माणूस जो आहे ना त्याने काय केलंय, या सिंहाला त्याच्या पायाखाली मारून टाकलेला आहे. पण जर हाच पुतळा एका सिंहाने तयार केला असता ना तर त्याने त्याच्या पायाखाली एक त्याच्या पंजामध्ये एका माणसाचं प्रेत किंवा एका माणसाला मारून टाकलेला statue नक्कीच बनवला असता. From the story we can see that the story depend on the storyteller. When someone else tells the some story, they tell it from their point of views. बघा विद्यार्थ्यांनो, यामध्ये आपल्याला काहीच घेण्यासारखं नाहीये, कारण स्टोरी जी आहे ना तो जो कोणी स्टोरी टेलर आहे, जो कोणी गोष्ट सांगणार आहे त्याच्यावरती डिपेंड असते की त्याने त्याचा दृष्टिकोन कसा आहे. म्हणजे गोष्ट ही स्टोरी सांगणाऱ्यावर डिपेंड असते, असं या कथेतून आपल्याला सहज आणि स्पष्टपणाने लक्षात येतं. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.